पती रामदास सेठ ठाकूर यांच्याकडून एक हजार रुपये या कुस्तीसाठी. त्याचबरोबर कृष्णा सेठ मुरलीधर ठाकूर यांच्याकडून पाचशे रुपये. विठ्ठल सेठ ही कुस्ती वीर सेवाकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर भाऊ मुंगसे यांच्या शुभ हस्ते. सुधीर भाऊ हातवरती करा. सुधीर सुधीर भाऊ म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खुराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीच्या घामाने चिखल करणाऱ्या शूरांना वीरांना पैलवान म्हणतात. फ्रंट
विठ्ठल महाराज गवळी आपण उपस्थित आला, आपलं हार्दिक स्वागत.
शबास, फ्रंट चालतो म्हटलं जातं या डावाला. याच डावावरती दोन हजार सात
लक्ष द्या आप्पा. हो, येरवडा आणि कात्रज, येरवडा आणि कात्रज.
शिवराज पाटील पहिला पुकार. हा, आणि आता यातली एक कुस्ती झाल्यानंतर रोटर मारला जाईल. हो! आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन मांगळे हात वरती करे. शबास.
श्वास आहे कसं उलटे किरणा मारते, आपलं कुठं फिरते, कुठल्या गलीत.
कुस्ती चालू आहे, खेळू विरुद्ध पैलवान. वा, सुंदर कुस्ती. कुस्ती दुप्पट झाली पाहिजे, कडेला नाही गेली पाहिजे. हे पाहिला म्हणायचं कुस्ती. डावाला प्रतिडाव, डावाला प्रतिडाव.
यानंतरची कुस्ती आहे Nalawade Kunal M S K college Someshwar Nagar विरुद्ध चोरमले.
Choramle Ramdas, Indapur college. यानंतर चला Nalawade Kunal, M S K, red costume. Choramle.
Dhondiba आडकरांना शिवलीचे आणि पहिलवान तानाजी कारके उपस्थित आहेत, आपलं स्वागत आहे. हो, आणि पलीकडं रोहन मांजरे, सेलूचा पैलवान माधवानंद पडवळ सरांचा पट्टा विजय झाला. करा टाळ्या जोरदार पुन्हा एकदा झालेल्या कुस्तीला.
सुंदर ट्रॉफी देऊन या ठिकाणी सन्मान संपन्न केला जातो. सर्वांनी एकदा या दोनही बंधूसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
जोरदार टाळ्या वाजवा. दानशूर व्यक्ती मंडळी, दान कुठं करायचं हो? पैसे सर्वांना ठिकाण पैसे आहेत. याची दान देवा देवा तुझा विसरण बाबा. सत्कर्मी दान करावं लागतं आणि कर्णासारखं उदार अंतकरण असावं लागते मंडळी.
आणि या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे असे आपल्या भागातील ज्येष्ठ नागरिक, आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुदामरावजी शिंदे पाटील या आखाड्याच्या निमित्तानं उपस्थित पैलवान आणि पैलवान शौकीनांना सदिच्छा शुभेच्छा प्रदान करतील.
शबास. आणि रोहन मांजरेकरचं नाव, शेलूचा पैलवान, निकाल लावायचा बादशाह, पप्पू दादा पवळेंचा पत्ता, रोहन मांजरे विजय झालेला.
हा, फिरत राहा तुम्ही.